बिलकुल आपल्याला याच्यापेक्षा वेगळं काय सांगणार. स्थानिक पातळीवर आपण बघतो, आज अनगरकर जेव्हा बोलले तेव्हा तुम्ही म्हणताय खूप खूप खालच्या पातळीवर बोलले, त्याचवेळी त्यांचे विरोधक पाटील बोलले तेव्हा ते कुठल्या पातळीवर बोलले याची चर्चा झाली पाहिजे. तर भाषेचा स्तर दोघांनी राखला पाहिजे, एकाने भाषा राखून स्तर कसा राखून चालेल, तेव्हा दोन्ही बाजूने एकमेकाला सन्मानाची वागणूक दिली पाहिजे, सन्मानाने बोललं पाहिजे. राजकारण व्यक्तिगत पातळीवर नेलं नाही पाहिजे. तर राजकारणातल्या आचारसंहिता सगळ्यांनी पाळल्या पाहिजेत, विजयी झालेल्या उमेदवारांनी पाळल्या पाहिजेत आणि पराभूत झालेल्या लोकांनी पाळल्या पाहिजेत.
रोहित पवारांनी कुठेतरी आता लोटस ऑपरेशनला ब्रेक बसलाय.
मला एक समजत नाही आपल्याला की कसाही कुठलाही तणाव नाही. काल मी मंत्रिमंडळाच्या बैठकीत होतो, खूप शांततेनं आणि खूप आनंदाच्या वातावरणात काल मंत्रिमंडळाची कॅबिनेटची बैठक झाली. काही गोष्टी शेवटी आपण बघतो की जेव्हा सरकार चालतं, तीन पक्षाचं सरकार असतं तेव्हा भांडत वाजत असतं, छोट्या मोठ्या गोष्टी असतात, त्यामुळं ते आता इलेक्शन आलंय म्हणल्यावर ते होत राहणार, त्याच्यामध्ये फार काही त्याचा भाऊ करण्यासारखी परिस्थिती बिलकुल नाही. पक्षश्रेष्ठी त्यावर निर्णय घेतात आणि मला वाटते आदरणीय फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब त्यांचे सगळे सहकारी बसले होते आणि काय कुठं घडतंय या संदर्भात चर्चाही झाली. त्यामुळं समन्वयाची भूमिका घेऊन महायुती पुढे जाईल आणि जे अपेक्षित आहे विरोधकांना, म्हणजे बघ पानिपत झाले, एकाही नगरपालिकेत स्वतःचं पॅनल उभं करू शकत नाहीत. एकाही नगरपालिकेत मला सांगा, जे रोहित पवार बोलतायत, अख्ख्या सोलापूर जिल्ह्यामध्ये संपूर्ण पॅनल असणार एक नगरपालिका दाखवा. जो जिल्हा त्यांचा बालेकिल्ला पवार साहेबांचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जायचा, एक पॅनल दाखवा की ते 100% त्यांच्या चिन्हावर उभा आहे. याच्यापेक्षा काय असू शकतं? हे आत्मपरीक्षण करायचं सोडून दुसऱ्याला दोष द्यायचा, दुसऱ्याला नावं ठेवायची आणि दुसऱ्यावर ब्लेम करून स्वतःचं राजकारण चालतंय असं जर वाटत असेल तर सवंग लोकप्रियतेसाठी किंवा टीव्हीवर दिसण्यासाठी केलेला कार्यक्रम हा निवडणुकीत कधीच चालत नाही. त्यामुळे निवडणुकीच्या दिवशी तोंड लपवायची वेळ येते, ती वेळ येणार आहे आता.
स्थानिक स्वराज्य संस्थे सगळे निवडणुका चालू झाल्यात, मात्र मित्र पक्ष गडबड झाली. स्वतः शहाजीबापू पाटील यांनी अत्यंत नाराजी व्यक्त केलेली आहे. जी काय त्यांनी व्यथा मांडली आणि त्याचा डायरेक्ट रोख तुमच्याकडे आहे की
शहाजीबापू माझे खूप जवळचे मित्र आहेत, पक्ष म्हणून आम्ही सहकारी आहोत. शहाजी बापूंच्या भावना त्यांनी त्यांचं मत त्यांनी व्यक्त केलंय. ते मत व्यक्त करत असताना पक्षाला टार्गेट करून, खास करून भारतीय जनता पक्षाला टार्गेट करून त्यांनी त्यांचं मत व्यक्त केलं. मला वाटतंय <clears throat> ते जे मत आहे ते स्थानिक परिस्थितीच्या अनुषंगाने त्यांनी केलेलं मत, व्यक्त केलेलं मत आहे. गावातली जी परिस्थिती, सांगोल्याची जी परिस्थिती आहे ही बापूंनी समजून घ्यायला हवी होती. बापूंनी सगळ्यांच्या सोबत बसून चर्चा करून नगराध्यक्षपदाच्या उमेदवाराची घोषणा करणं आवश्यक होतं. नगराध्यक्षपदाच्या उमेदवाराची घोषणा करून नंतर मग आघाडी झाली पाहिजे, युती झाली पाहिजे अशा पद्धतीची भूमिका मांडणं हे मला वाटतं तितकंसं उचित नाही. त्यामुळे प्राप्त परिस्थितीमध्ये जे सिच्युएशन तिथं होती, जे वातावरण तिथं होतं त्या अनुषंगानं आम्ही काही निर्णय घेतलेले आहेत. आणि मारुती बनकर, आबा बनकरांच्या सारखा एक सक्षम असा उमेदवार आम्ही शहराला दिलेला आहे. शहर त्यांना चांगलं ओळखतं. आजपर्यंत एवढे वर्ष राजकारणात असताना निष्कलंक असं व्यक्तिमत्व आहे आणि सगळ्या समाजाशी खूप चांगले संबंध असणारं ते व्यक्तिमत्व आम्ही नगराध्यक्षपदाचा उमेदवार म्हणून दिलंय. आणि ते देत असताना आम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन उमेदवारी ठरवलेली आहे. त्यामुळं बापूंचा त्रागा हा का आहे हे त्यांना विचारा, परंतु कुठलीही गोष्ट करत असताना आपण सगळ्यांना विश्वासात घेऊन केली पाहिजे हे मी सांगण्या इतपत बापू काय छोटे नाही, ज्येष्ठ आहेत. त्यामुळे त्या संदर्भात त्यांनी आत्मपरीक्षण करावं. दुसऱ्याला दोष देताना आपण पहिल्यांदा आपण काय केलं आहे हे आपण तपासून पाहावं.
हट्टीपणा उद्दामपणा, हट्टीपणा उद्दामपणा नडलाय त्यांना स्वतःलाच.
नाही, मी काय असं म्हणणार नाही, बापू ज्येष्ठ आहेत, बापूंचा मी सन्मान करतो, परंतु गेल्या 5 वर्षात सांगोला शहरामध्ये ज्या पद्धतीचे पैसे आले त्या पद्धतीची विकास कामं व्हायला पाहिजे होती, ती विकास कामं झाली नाहीत. याला कारण काय आहे याचे उत्तर त्यांनी दिलं पाहिजे. 5 वर्ष त्यांच्याकडे सत्ता असताना, वर राज्यामध्ये सत्ता असताना जो बदल सांगोल्यामध्ये होणं अपेक्षित होतं तो बदल झाला नाही, याचं आत्मपरीक्षण त्यांनी केलं पाहिजे आणि याचं उत्तर खऱ्या अर्थाने दिलं पाहिजे. आता जे उमेदवार त्यांनी उभे केलेले आहेत त्यांनी 5 वर्ष गेले, 5 वर्ष कारभार केलेला आहे. आता त्या कारभाराचं विश्लेषण करत असताना एवढे पैसे आल्यानंतर सुद्धा शहरामध्ये विकास काम का दिसत नाही किंवा विकास कामाची क्वालिटी का दिसत नाही याही संदर्भात चर्चा होण्याची आवश्यकता आहे. त्यामुळं कुणाचं तरी चालवण्यासाठी, कुणाचं तरी राजकीय अस्तित्व टिकवण्यासाठी ही निवडणूक नसावी. ही निवडणूक शहराच्या विकासाची असावी, शहरातल्या नागरिकांच्या विकासाची असावी आणि नेमकं शहराला काय पाहिजे याच्या संदर्भात भूमिका घेऊन पुढे जाणाऱ्या विचारासोबत असावी.
भाऊ, जिल्ह्या भाजप एकला चंद्रच्या भूमिकेत आहे.
रोहित पवार यांनी
जसं शहाजी बापू व्यथित झालेले आहेत तसं इतर देखील मित्र पक्ष व्यथित झालेले आहेत. 2029ची तयारी या ठिकाणी जयाभाऊंनी चालू केली असं त्यांच्या
नाही, अजिबात नाही. आम्ही सगळ्यांना सोबत घेतलंय. मी एक चूक दुरुस्त करतो की 11 नाही 12 ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे उमेदवार चिन्हावर लढतायत आणि सगळ्या ठिकाणी जे आमच्या महायुतीतले सहकारी आमच्या सोबत येत आहेत त्या सगळ्या सहकाऱ्यांना आम्ही सोबत घेतलेलं आहे. मंगळवेढ्याचं उदाहरण घेतलं तर आपण बघतो की जवळजवळ अजितदादा गट साधारण 3-4 जागा आम्ही या ठिकाणी दिलेल्या आहेत, त्यांना सोबत घेतलेलं आहे. पण नगराध्यक्षपदाचा उमेदवार आमचा चिन्हावर आहे. बऱ्याच ठिकाणी आम्ही मित्रपक्षांना सोबत घ्यायचा प्रयत्न केलेला आहे. ज्या ठिकाणी घेता आलं त्या ठिकाणी घेतलंय, ज्या ठिकाणी घेता आलं नाही किंबहुना त्यांनी आमच्यासोबत आले नाही त्या ठिकाणी आम्ही स्वतंत्र लढलोय. भारतीय जनता पक्ष हा देशातला, राज्यातला आणि जिल्ह्यातला सर्वात मोठा पक्ष आहे, तेव्हा त्याची जबाबदारी आहे आलेल्या सगळ्या निवडणुका लढणं.
अकलूजमध्ये शहाजी बापूंच्या त्याचा त्यांनी दाखला दिला आहे की जी वागणूक मिळते त्यांना आता कळेल की कशा
काल कॅबिनेटला शिवसेनेची सगळे संदर्भ रोहित पवार.
आपल्या घरात काय चाललंय, आपल्या बुडाखाली काय चाललंय याचा शोध घेण्याची आवश्यकता आहे. आता आपलं घर मोकळं होतंय याच्याकडे लक्ष देण्याची आवश्यकता आहे. आपली माणसं सांभाळण्याची आवश्यकता आहे. आपल्या माणसाला बळ देण्याची आवश्यकता आहे. आपल्या लोकांना उमेदवार म्हणून उभं करण्यासाठी त्यांच्या मागे उभं राहण्याची आवश्यकता आहे. ट्विटवर राजकारण चालत नाही, त्यामुळे ट्विटचं राजकारण हे आपण बघताय, राहुल गांधींचं राजकारण ट्विटवरचं बघताय आणि त्याच्यापेक्षा भयानक परिस्थिती येणाऱ्या कालखंडामध्ये या ट्विटरवाल्याची होईल.
राज्यामध्ये शिवसेनाने आपल्या संपर्कात होते, त्यांना नाईलाज असतो पॅनल उभा करावं लागलं असं चर्चा आहे. सगळे मोहिते पाटील आता एक विरुद्ध बाजूला आहे, त्याचा फटका बसतो.
एक तुमच्या लक्षात घेतलं पाहिजे की अकलूज शहराचं वातावरण काय आहे, अकलूज शहरातला व्यापारी काय म्हणतोय, अकलूज शहरातला डॉक्टर काय म्हणताय, अकलूज शहरातली सामान्य जनता काय म्हणते, या सगळ्यांना दहशतवादातून मुक्ती पाहिजे. जे भयमुक्त वातावरण, जे खंडणीखोरांनी अख्ख्या पेठेला व्यथित केलेलं आहे. या सगळ्यांच्यापासून त्याला शहराला मुक्ती पाहिजे आणि अशा वेळी या सगळ्यांना जे अपेक्षित आहे त्या गोष्टी करणं, जनतेला जे अपेक्षित आहे त्या गोष्टी करणं हे आमच्या दृष्टीने योग्य होतं. आणि त्या अनुषंगानं या सगळ्या प्रवृत्ती ज्या जनतेला नको आहेत अशा प्रवृत्ती बाजूला ठेवून आम्ही आमचं सामान्य माणसाचं, सामान्य कार्यकर्त्याचं निष्कलंक आणि भयमुक्त आणि खंडणीमुक्त अकलूज करण्यासाठी आम्ही जे पॅनल उभं केलेलं आहे, मला वाटतं लोक त्यासोबत राहतील, व्यापारी बांधव, डॉक्टरपासून सगळी लोक त्याच्यासोबत राहतील आणि या पॅनलला मदत करतील. त्यामुळं लोकांना जे पाहिजे ते आम्ही केलं.
तुम्ही आता.